Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकास चार जणांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि ट्रॅक्टरवरती पेट्रोल ओतून तो पेटवून देण्यात आलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील मांजरी परिसरामध्ये वीस जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. मच्छिंद्र गोरख पारखे यांना राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की मच्छिंद्र पारखे हे मनोज बाचकर यांच्या मालकीच्या ट्रॅक्टरवरती अनिकेत अनिल पौळ यांच्याकडनं उचल घेऊन त्याचे ट्रॅक्टरवरती ड्रायव्हर म्हणून काम करतो. एक महिन्यांपूर्वी मांजरी येथील ऋषिकेश भाऊसाहेब भगत हा मच्छिंद्र पारखे याला म्हणाला होता की तू मनोज बाचकर याच्या ट्रॅक्टरवरती ड्रायव्हर म्हणून काम करू नकोस, मी त्याचा ट्रॅक्टर पेटवून देणार आहे. त्यानंतर वीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान मच्छिंद्र पारखे हा ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये ऊस भरून वांजुळपई येथून अशोकनगर सहकारी साखर कारखान्याकडे जात होता. तेव्हा मांजरी पाथरे शिवरस्त्यावरती आरोपींनी त्याचा ट्रॅक्टर अडवला आणि मच्छिंद्र पारखे याला लाथाबुक्क्यांनी आणि ऊसानं मारहाण केली आणि ट्रॅक्टरवरती पेट्रोल ओतून तो पेटवून दिलाय. या घटनेमध्ये ट्रॅक्टर जळाल्यामुळे मोठं नुकसान झालंय. घटनेनंतर मच्छिंद्र गोरख पारखे यांना राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी ऋषिकेश भाऊसाहेब भगत, संतोष अण्णा कायगुडे, बाबुराव गोधाजी विटनोर तसेच एक अनोळखी इसम अशा चार जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.